असं आहे की आज अष्टविनायकपैकी एक प्रसिद्ध क्षेत्र आणि महड तालुक्यात महड शहराचं देवस्थान असलेल्या श्री वरद विनायकाच्या दर्शनासाठी आम्ही आज सहकुटुंब सहपरिवार आलो होतो आणि श्री गणेशाचं दर्शन घेतलं आणि या महाराष्ट्राला महाराष्ट्राचं कल्याण व्हावं आणि हा महाराष्ट्र काही षडयंत्रकारी लोकांनी जो जातीपातीत वाटण्याचा प्रयत्न सुरू केला त्यातनं या आमच्या साधू संतांच्या महाराष्ट्राला सुखरूपपणानं बाहेर काढावं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं कल्याण करावं यासाठीच आज वरद विनायकाकडे प्रार्थना केली. असं आहे की धार्मिक तेढ भारतीय जनता पक्ष मुळातच कधीच निर्माण करत नाही. धार्मिक तेढ निर्माण करणं किंवा जातीयवाद निर्माण करणं हे महाराष्ट्रातल्या एका जुन्या नेत्याचं काम आहे. तो नेता कायमस्वरूपी षडयंत्र रचतो आणि महाराष्ट्रामध्ये जेणेकरून जातीय सलोखा बिघडेल असा प्रयत्न करतो. कारण महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेला जातीयवाद पसरतो आणि दोन जाती एकमेकापासून दूर जातात त्याच वेळेला या लोकांची राजकीय पोळी भाजल्या जाते. पण महाराष्ट्रात कधीही हा महाराष्ट्र जातीपातीत वाटलेला नव्हता. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र करून इथे स्वराज्याची स्थापना केली त्या महाराष्ट्राला हे जे काही जातीपातीत वाटण्याचं षडयंत्र सुरू आहे ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा एकत्र ठेवून महाराष्ट्राची सामाजिक वीण घट्ट बांधून आणि त्याचप्रमाणे आमच्या स्वधर्माचा सन्मान करत महाराष्ट्र धर्म आपण सगळ्यांनी जोपासला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल याच्या मनात, माझ्या तरी मनात याविषयी कुठलीही शंका नाही. सरकार येणारच आहे, पण महाराष्ट्रामध्ये जो काही अन्य पक्षांनी म्हणजे congress असेल, उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल किंवा शरद पवारांचा पक्ष असेल, यांनी महाराष्ट्रात जो काही तेढ आणि जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय तो कुठेतरी थांबला पाहिजे की जेणेकरून या महाराष्ट्राची सामाजिक वीण घट्ट राहिली पाहिजे आणि त्याच्याच करता या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार यावं आणि ते येईल याविषयी माझ्या मनात कुठलीही शंका नाही.